नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा. दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
येत्या 30 जून रोजी राज्याचे जलसंधारण मंत्री तथा पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाचे औचित्य साधून आज दिनांक 15 जून 2025 रोजी दिनबाई विद्यालय येथे Acharya Vinoba Bhave Institute of Medical Sciences Sawangi Wardha आणि मातोश्री शालिनीताई मेघे वैद्यकीय महाविद्यालय वानाडोंगरी नागपूर आणि संजय भाऊ राठोड मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दिग्रस, दारव्हा, नेर आणि या तिन्ही तालुक्याच्या ठिकाणी आरोग्य संकल्प शिबिर आयोजित करण्यात आले होते.
मागील अनेक वर्षापासून मंत्री संजय राठोड यांच्या पुढाकारातून या शिबिराचं आयोजन करण्यात येत असते. हजारोच्या संख्येत या ठिकाणी जे आजारी लोक असतात, जे महागडे इलाज करू शकत नाही, असे रुग्ण या ठिकाणी येऊन आपली तपासणी करतात आणि पुढील तपासणी करता त्यांना मोठ्या दवाखान्यामध्ये पाठविण्यात येत असते. या सर्व रुग्णांची तपासणी, औषधोपचार, प्राथमिक जे या ठिकाणच्या तपासण्या असतात ते या ठिकाणी केले जाते. दुर्धर आजाराने पीडित अनेक रुग्ण या ठिकाणी येऊन आपला इलाज करीत असतात. येथील शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्वयंसेवक, आयोजन समितीचे सदस्य, पदाधिकारी, डॉक्टर्स, नर्स यांचा जो स्टाफ आहे अत्यंत परिश्रमाने या शिबिरामध्ये आपली सेवा देत असतात आणि जवळपासच्याच नव्हे तर दूरदूरच्या ठिकाणाहून या ठिकाणी रुग्ण येऊन आपल्या आजाराची तपासणी करीत असतात. आपण पाहू शकतात, ज्या रुग्णांना चालता येत नाही, बसता येत नाही, अशा रुग्णांना देखील या ठिकाणी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मदत देऊन त्यांना मदतीचा हात देत असतात.
जी काही रुग्ण सावंगीला किंवा नागपूरला पाठवायची आहेत त्याची यादी लवकरच या ठिकाणी शिवसेना कार्यालयातून देण्यात येईल आणि संबंधित भरती होणाऱ्या रुग्णांना या ठिकाणी दिग्रसवरून नागपूर आणि सावंगीला नेण्याची व्यवस्था या संजय भाऊ राठोड मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
रुग्णांसाठी आणि त्यांच्यासोबत येणाऱ्या नातेवाईकांना जेवणाची देखील व्यवस्था केलेली असते. यावेळेस 2500पेक्षा जास्त रुग्णांची नोंद झालेली आहे. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.